प्रियांनो, देवाची उपस्थिती आम्हाला आधार देते, धीर देते. ज्यावेळेस आम्ही परमेश्वराशी प्रार्थनेमध्ये बोलतो प्रिया, त्यावेळेस आम्हाला केवढा ताजेपणा आणि टवटवीतपणा येतो. प्रियांनो, प्रार्थना आमच्या जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. कोणी आमचा अपमान केला असेल, कोणी आमच्या विरुद्ध वाईट आणि लबाडीने बोलले असतील, त्यावेळेस आम्ही त्याचा विचार करत बसतो. प्रियांनो, आम्ही त्यावेळेस प्रार्थना केली पाहिजे. आम्ही प्रार्थना केली पाहिजे. आमच्या जीवनामध्ये परमेश्वराला आम्ही स्थान दिलं पाहिजे. प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही प्रार्थना करतो, प्रार्थनेद्वारे देव आमच्याशी बोलतो. प्रियांनो, आमच्या जीवनामध्ये ताजे तवानेपणा त्याच्या वचनामुळे आणि प्रार्थनेमुळे देवबाप देतो. प्रियांनो, आज ह्या जगामध्ये परमेश्वराच्या कृपेत आम्ही चालवले जात आहोत हे तुम्हाला माहित आहे का? परमेश्वराच्या कृपेत आम्ही चालवले जात आहोत. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची कृपा आहे. Grace of God in our life. आमच्या जीवनामध्ये परमेश्वराची कृपा आहे जी रोज आमच्यासाठी नवी अशी देव करतो. प्रियांनो, हे तुम्हाला समजलं आहे का की देव आमच्यासाठी रोज त्याची कृपा नवी अशी करतो, त्याचा अनुग्रह तो नव्याने आमच्या जीवनामध्ये देतो. म्हणून प्रियांनो, आम्ही आनंदित व्हावं, उल्हासित व्हावं, खेद करू नये, दुःख करू नये, काळजी करू नये. आम्ही नेहमी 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 आनंदित असा. आणि या आनंदित राहण्याने देवाचं कार्य आमच्याकडून होतं, देवाची स्तुती आमच्याकडून होते. कारण प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही आनंदी राहतो त्यावेळेस देवाचा पवित्र आत्मा त्याच्या अनुग्रहात आम्हाला चालवतो. म्हणून कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका. सर्व गोष्टीचे उत्तर देवाजवळ आहे. म्हणून तुम्ही प्रभूमध्ये वाढावं अशी त्याची इच्छा आहे. प्रियांनो, पेत्राचे पहिले पत्र याचा चौथा अध्याय आणि वचन 12 पासून काही वचन आजच्या मननासाठी आपण वाचली. यामध्ये देवाचं वचन असं म्हणतं की प्रियजन हो, तुमची पारख होण्यासाठी जी अग्निपरीक्षा तुमच्यावर आली, तिच्यामुळे आपणास काही अपूर्व झाले आहे असे मानू नका. इथं हे वचन म्हणतं की प्रियजन हो, तुमची पारख होण्यासाठी जी अग्नि परीक्षा तुम्हावर आली आहे तिच्यामुळे आपणास काही अपूर्व झाले आहे असे मानू नका. ज्या अर्थी तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात त्या अर्थी आनंद करा. तुम्ही आनंद करा. तुम्हाला जी परीक्षा आली आहे, तुम्ही दुःखात आहात, काही अडचणी आल्या आहेत, तुम्ही आनंद माना. जी अग्नि परीक्षा तुमच्यावर आली आहे तुम्ही आनंद माना, धीर धरा, परमेश्वराकडे आपलं लक्ष लावा. जगामध्ये आम्हाला स्थिर करणारा परमेश्वर, आमच्या हातातलं प्रत्येक कार्य तो सिद्धीस देतो. घाबरून जाऊ नका. जगामध्ये आम्ही आहोत, देवाची आमच्याबद्दलची काही योजना आहे हे तुम्ही समजून घ्या. प्रियांनो, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे की आमच्याबद्दल देवाची योजना काय आहे, देवाची इच्छा काय. हे जीवन त्याने आम्हाला दिलं आहे, सर्व गोष्टी त्याने आम्हाला दिल्या आहेत. मग त्याने आमच्याकडून अपेक्षा केली आहे की आम्ही त्याची सेवा जीवे भावे करावं, आम्ही त्याचं कार्य जीवे भावे करावं, आम्ही स्वतःला प्रार्थनेमध्ये ठेवावं, आम्ही त्याच्या कार्याला स्वतःला द्यावं, त्याच्या सेवेमध्ये स्वतःला ठेवावं आणि त्याचे आभार मानण्यासाठी आम्ही कमी पडायचं नाही. प्रियांनो, आपण दिवसभर काम करतो आणि झोपूनच आपण प्रार्थना करतो, हे आमच्या स्वर्गीय बाप्पा आमेन, झोपून जातो. नाही, आपण उठून प्रार्थना केली पाहिजे. गुडघे टेकता येत असतील तर गुडघे जरूर टेका कुटुंबामध्ये प्रभू पुढे प्रार्थना करा.
प्रभूचे आभार माना. झोपण्याच्या आधी, झोपेतून उठल्यावर, दुपारच्या समयी, सायंकाळच्या समयी, रात्रीच्या समयी. प्रियांनो, ज्या अर्थी तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात त्या अर्थी आनंद करा. तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात. कुणी अपमान केला आहे, कुणी शिवीगाळी केली असेल आपल्याला, कुणी वाईट आणि लबाडीने आपल्या विरुद्ध बोलले असतील, तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात. ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात. तो ख्रिस्त येरुशलेमच्या रस्त्यावरून शांतपणे आमच्यासाठी वधस्तंभ वाहतो. तो प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्या अंगावर लोक थुंकले तरी तो शांत राहतो. तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात. एवढा सन्मान आहे प्रियांनो तुमचा देवाच्या राज्यामध्ये की तुम्ही ख्रिस्तासाठी हे सर्व काही सहन करता. प्रियांनो, तुमच्या बरोबर एवढा मोठा परमेश्वर आहे, त्याचा पवित्र आत्मा तुमच्यामध्ये आहे, म्हणून आपण बडबड करू नये. भांडणाचं उत्तर भांडणाने देऊ नये, प्रतिउत्तर द्यायचं नाही. प्रार्थना करा. एखाद्या व्यक्तीने आपल्यावर खोटे आरोप आणले असतील, एखाद्या व्यक्तीने आपल्याला शिवीगाळी केली असेल, आपण त्याला क्षमा करावी, प्रार्थना करावी. प्रियांनो, ज्या अर्थी तुम्ही ख्रिस्ताच्या दुःखाचे वाटेकरी झाला आहात त्या अर्थी आनंद करा, म्हणजे त्याचे गौरव प्रगट होण्याच्या वेळेसही तुम्ही उल्हास व आनंद करा. किती सुंदर आहे पेत्र, किती सुंदर ही वचनं लिहितो प्रियांनो. त्याचे गौरव प्रगट होण्याच्या वेळेसही तुम्ही उल्हास व आनंद कराल. ख्रिस्तासाठी तुम्ही सहन करत आहात, ख्रिस्त त्याचं प्रतिफळ तुम्हाला देईल. प्रियांनो, जोपर्यंत तुम्ही पृथ्वीवर आहात तुमचे लेकरा बाळा परमेश्वर आशीर्वादित करील.
ख्रिस्ताकडे पहा, तो देवाचा पुत्र आमच्यासाठी रिक्त झाला. आम्ही त्याच्या वचनावर विश्वास ठेवायचा प्रियांनो, आणि त्याच्या कृपेत आम्ही स्वतःला ठेवायचं आणि ख्रिस्ताच्या वचनात स्वतःला राखायचं. आणि 14व्या वचनामध्ये पेत्र लिहितो की ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात. ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत आहे, तुम्ही धन्य आहात, तुम्ही देवाचे सन्माननीय लोक आहात, असं पेत्र लिहितो त्या वचनामध्ये. प्रियांनो, काय शब्द आहे, काय शब्द आहे! ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात. गौरवाचा आत्मा, देवाचा आत्मा तुम्हावर येऊन राहिला आहे. आपण शांतीचे आहोत, ख्रिस्ताचे आहोत म्हणजे आपण शांतीचे आहोत. शांतीचा राजकुमार प्रभू येशू ख्रिस्त. आम्ही शांतीचे आहोत. शांतीमध्येच आमचं जीवन असावं. आजपर्यंत जर आम्हाला आशीर्वाद प्राप्त झाले नाही तर आपण प्रभूजवळ बसूया. आज तुम्ही निर्णय घ्या की प्रभू, मी तुझ्या शांतीत स्वतःला ठेवेन. तो ख्रिस्त म्हणाला, जग देते तसं मी तुम्हाला देत नाही, मी आपली शांती तुम्हाला देतो. त्या शांतीमध्ये आम्ही स्वतःला ठेवावं प्रियांनो. आणि म्हणून इथं पेत्र लिहितो की ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात, कारण गौरवाचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा तुम्हावर येऊन राहिला आहे. देवाचा आत्मा तुमच्यावर आला आहे. तुम्ही ख्रिस्तासाठी सहन करत आहात. देवाचा आत्मा तुमच्यावर आहे. पवित्र शास्त्रामध्ये असे लोकांचे उदाहरण आम्ही वाचले की ज्यांच्यावर पवित्र आत्मा होता ते नीतिमान होते. प्रियांनो, आम्हाला शांतीसाठीच प्रभून पाचारण केलं, शांतीमध्ये राहण्यासाठी त्याने बोलवलं. प्रियांनो, आम्ही शांतीमध्ये राहावं आणि याद्वारे देवाचे गौरव आमच्याकडून आम्ही करून घ्यावे. प्रियांनो, आम्हा प्रत्येकासाठी देवाच्या पुत्राने वधस्तंभावर प्राण दिला.
आणि आम्हाला देवाच्या पुत्रानं सोडवलं, आमच्या बापाने, आमच्या परमेश्वरानं. जो परमेश्वर आमच्यावर प्रेम करतो प्रियांनो, तो आम्हाला दिसत नाही, पण तो आमच्या बरोबरच आहे. तो परमेश्वर आमच्यावर प्रेम करतो. प्रियांनो, आज तुम्ही ज्यावेळेस विश्वासानं त्याच्या जवळ येता, तुम्हाला असा अनुभव येईल की प्रभू माझ्या बरोबर आहे. दाविदाने याचा अनुभव आपल्या जीवनामध्ये घेतला. दाविदाने आपल्या जीवनामध्ये याचा अनुभव घेतला आणि तो म्हणाला की मी माझ्या उजवीकडे परमेश्वराला नित्य ठेवले आहे, मी ढळणार नाही, मी ढळणार नाही. प्रियांनो, दावीद परमेश्वराबद्दल इतके सुंदर पवित्र आत्म्याचे शब्द बोलतो की मी परमेश्वराला माझ्या उजवीकडे ठेवला आहे. तुम्ही देवाला कुठं ठेवला आहे प्रियांनो? तुम्ही कुठं ठेवला आहे? देवाची राहण्याची जागा म्हणजे तुमचं अंतःकरण. तुमचं अंतःकरण, त्या अंतःकरणात देवाला तुम्ही ठेवा प्रियांनो, त्याच्या पुत्राला तुम्ही ठेवा. देवानं तुम्हाला सोडवलं आहे, बोलवलं आहे, राखलं आहे, शांतीसाठी बोलवलं आहे की तुम्ही शांतीमध्ये असावं. प्रियांनो, इथं पेत्र लिहितो की ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात, धन्य. देवाचा आत्मा तुमच्यावर येऊन राहिला आहे, कारण गौरवाचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा तुमच्यावर येऊन राहिला आहे. प्रियांनो, तुम्ही देवाचे आहात. बायबल या वचनाद्वारे देव आमच्याशी बोलतो. वचन आपल्याला पवित्र करते. हे पवित्र शास्त्र पूर्ण करण्यासाठी येशूने किंमत मोजली, वधस्तंभावर स्वतःचा प्राण दिला. प्रियांनो, आपले डोळे भरून गेले पाहिजे, आमचे डोळे भरून गेले पाहिजे की प्रभूने आमच्यावर केवढं प्रेम केलं हे तुम्ही शब्दात लिहून दाखवा, तयार करा. प्रभू जवळ बसा, बायबल काढा, प्रभून तुमच्यावर प्रेम केलं ते लिहा. कसं प्रेम केलं लिहा तुम्ही वहीवर, कुणाला दाखवायची गरज नाही, लिहा. तुम्ही लिहत असतानाच देव पाहून घेतो.
दाखवू नका कुणाला. केवढे पानं भरतात पहा. देवाने तुमच्यावर प्रेम केले, तुम्ही सोडवले गेला आहात, तुम्हाला त्याच्या शांतीसाठी त्याने पाचारण केले. जगामध्ये तुम्ही खचला आहात, संकटामुळे तुम्ही दुःखी झाला आहात. लोक काही बोलले असतील ते बोलणं विसरणं कठीण आहे, कठीण आहे. तुम्हाला अपमानित केलं आहे, कठीण आहे. पण तुम्ही या ख्रिस्ताच्या वधस्तंभाकडे पहा. हा वधस्तंभ, हा वधस्तंभ, ज्या वधस्तंभावर, ह्या वधस्तंभावर येशूने आपला प्राण दिला प्रिय, त्याच्याकडे तुम्ही पहा. जे बोललेले लोक आहेत त्याचे शब्द सुद्धा तुम्हाला आठवणार नाही, कारण ख्रिस्त आम्हाला नवीन जीवन देतो. आमेन. नवीन जीवन देतो. आणि जेव्हा आम्ही त्याच्या जवळ येतो प्रियांनो, तो आम्हाला खूप असं आशीर्वादित करतो आणि आनंदित. प्रियांनो, हे जीवन विचार करण्यासाठी नाही आहे, त्या गोष्टीसाठी. मी आधीच सांगितलं की तुम्ही प्रभूचे लोक आहात, प्रभूने तुम्हाला सोडवलाय, तुम्ही प्रभूचे आहात, प्रभूसाठी आहात. प्रभूची स्तुती करणे, प्रार्थनेमध्ये स्वतःला ठेवणं हे तुमचं काम आहे. तुमच्या गरजा काय आहेत देवाला माहिती आहे. तुम्ही प्रार्थना करताना our heavenly father, की हे आमच्या बाप्पा, तुझं नाव पवित्र मानलं जावं, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. प्रभू, आमची रोजची भाकर आज आम्हास दे. तुमची गरज त्याला माहिती आहे. तो त्याच्या भांडारातून पुरवतो की नाही पहा, तो तुम्हाला उपाशी ठेवणार नाही. म्हणून प्रियांनो, इथं सांगितलेलं आहे, ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात. ख्रिस्ताच्या नावामुळं तुम्हाला लोक नावं ठेवत आहेत तेव्हा तुम्ही धन्य आहात. ख्रिस्तामुळे तुम्हाला दोषी ठरवत आहे. त्या ख्रिस्ताचे निवडलेले लोक प्रेषित रक्तसाक्षी झाले. स्तेफनाला दगडमार करण्यात आला.
स्तेफनाला दगडमार केला, रक्तसाक्षी झाले देवाचे सेवक, देवाचे प्रेषित. ख्रिस्ताची सुवार्ता त्यांनी दिली. प्रियांनो, आम्ही देवाचे आहोत. कोण कोण आहेत देवाचे? हात खाली करू आपण. आपण देवाचे, सगळेजण आपण देवाचे, प्रत्येक जण देवाचे. आम्ही देवाचे आहोत. इतर लोक जे आमच्या शेजारी पाजारी राहतात ते पण देवाचे. तुम्ही प्रभूमध्ये आहात आणि तुमच्या जीवनाच्या द्वारे देवाचे गौरव होत आहे. प्रियांनो, परत पेत्र पुढच्या वचनामध्ये लिहितो, तरी खून करणारा, चोर, दुष्कर्मी किंवा दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करणारा असे होऊन कोणी दुःख भोगू नये. असं व्हायचं नाही आपल्याला. मग असं केल्यानंतर दुःख येतात जीवनामध्ये, मग ते दुःख कसं नाहीच होणार? आपल्याला त्याच्यासाठी नाही बोलवलं प्रभूने. हे काम सैतानाचे आहे. इथं लिहिलेलं आहे देवाच्या वचनात, खून करणारा, चोर, दुष्कर्मी किंवा दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करणारा असे होऊन कोणी दुःख भोगू नये. असं नाही व्हायचं आपल्याला. यासाठी नाही आहे पाचारण. पाचारण खूप मोठा आहे आपलं. परमेश्वर अब्रामाशी बोलला, अब्रामा, मी तुझं मोठं राष्ट्र करीन. अब्रामाने परमेश्वरावर विश्वास ठेवला. ज्यावेळेस अब्रामाला परमेश्वराने पाचारण केलं, अब्राम परमेश्वराच्या पाठीमागं आला. तो त्याला म्हणाला नाही, मी तुझ्या पाठीमागं का येऊ आणि तू मला काय देणार आहेस? ज्यावेळेस येशूनं शिष्यांना बोलवलं, प्रेषितांना, गालील समुद्राजवळ, तू माझ्या मागे ये, चल माझ्या मागे ये. त्यावेळेस ते त्याला म्हणाले नाही, तुझ्या मागे येऊन आम्ही काय करू, काय मिळेल? नाही प्रिया, ज्यावेळेस देवाचा स्पर्श मनुष्याला होतो, मनुष्य बदल. येशूने ज्यांना बोलावलं, चल माझ्या मागे ये, ते येशूच्या पाठीमागे आले. अब्रामाला प्रभूने पाचारण केलं. अब्रामाने आपला आई बापाचा तो देश तो सोडला आणि तो प्रभूच्या पाठीमागे आला.
प्रभूने त्याला आशीर्वाद दिला, प्रभूने त्याला आशीर्वादित केलं. आज प्रियांनो, तुम्ही म्हणत असाल की परमेश्वराच्या सोबत मी आहे, मला अजून पाहिजे तेवढे आशीर्वाद प्राप्त का झाले नाही? प्रियांनो, कदाचित आपण जगिक गोष्टीमुळे देवापासून दूर गेलो असू, जगिक गोष्टीमुळे देवापासून दूर गेलो असू, पण आज देवाचं वचन देव आम्हाला बोलवतो, तुम्ही माझ्याकडे या, कम बॅक वन्स अगेन, तुम्ही माझ्या जवळ या, परत या, तुम्ही पुन्हा या, रिटर्न या, तुम्ही माझ्या जवळ या, माझ्याकडे. प्रियांनो, हे अन्न तुमच्यासाठी आहे, हे वचनाचं अन्न देखील तुमच्यासाठी आहे. हे तुम्ही घ्या, हे तुमचं आहे, हे आमचं आहे. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो प्रियांनो. तरी खून करणारा, चोर, दुष्कर्मी किंवा दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करणारा असे होऊन कोणी दुःख भोगू नये. ख्रिस्ती या नावाने, ख्रिस्ती या नात्याने कोणाला दुःख सहन करावे लागत असेल तर त्याला लाज वाटू नये. मनुष्याला पहिले लाज वाटते, अरे आम्ही ख्रिश्चन आहोत असं तसं नाही. तुम्ही जर ख्रिस्ती आहात, देवाचे आहात, मग तुम्हाला दुःख सहन करावा लागत आहे तर लाज वाटू नये. किती मोठी गोष्ट आहे. देवाच्या लोकांचीच परीक्षा आहे. आमेन. अब्रामाची परीक्षा झाली, अब्रामाची परीक्षा झाली, अब्राम परीक्षेत उतरला. म्हणून पेत्र लिहितो की जी अग्नि परीक्षा तुमच्यावर आली त्याच्यामुळे तुम्ही संकोच मानून घेऊ नका. प्रभू सोडवतो त्या सर्व परीक्षेतून. तुम्ही त्याच्याकडे पहा. अब्रामाची परीक्षा झाली, प्रभून त्याच्या मुलाचं अर्पण मागितलं इसहाकाचं, आणि अब्राम तयार झाला. बाप रे, देव पवित्र आहे, देव अद्भुत कार्य करतो. आज तुमचे मुलं प्रभूमध्ये नसतील प्रियांनो, तुम्ही प्रार्थनेत राहा, प्रभू तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देईल. तुमचे नातेवाईक प्रभूमध्ये नसतील त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तुमचे शेजारी पाजारी प्रभूमध्ये नसतील त्यांच्यासाठी प्रार्थना करा. जे आपल्याला त्रास देत आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करा, कारण आम्ही देवाचे आहोत. देव आमच्यावर प्रेम करतो. आणि म्हणून पेत्र ह्या वचनामध्ये लिहितो की ख्रिस्ती या नात्याने कोणाला दुःख सहन करावे लागत असेल तर त्याला लाज वाटू नये, त्या नावामुळे देवाचे गौरव करावे. आपण प्रार्थना. हे परमेश्वरा, इस्राएलाच्या स्तवनात वसणारा तू आमचा पवित्र परमेश्वर, आमचा देव तू आहेस. आज ह्या वचनाद्वारे तू आमच्याशी बोललास, आम्ही तुझे उपकार मानतो. हे प्रभू, आज तुझा पवित्र स्पर्श प्रत्येकाच्या जीवनात तू केला आहेस असा आम्ही विश्वास ठेवला आहे. प्रत्येकाच्या जीवनात तू अद्भुत कार्य कर, प्रत्येकाच्या जीवनात तुझा प्रकाश तू दे. हे परमेश्वरा, आज आम्ही प्रार्थना करू, या आठवड्यात प्रत्येकाचं साह्य तू कर. प्रभू, जे तुझ्या पवित्र मंदिरात विश्वासानं आले आहेत त्यांच्या प्रार्थनेचे उत्तर तू दिले आहेस असा आम्ही विश्वास ठेवतो. हे परमेश्वरा, तुझ्या वचनाच्या कुंपणात आम्हाला तू चालव, तुझ्या अद्भुत प्रकाशात आम्हाला तू ने. प्रभू, आमचं हे जीवन आशीर्वादित कर. हे परमेश्वरा, हा आठवडा आशीर्वादाचा असा कर प्रभू. ज्यांचे काम थांबले आहेत, पैशाचे काम थांबले आहेत, काम थांबलं आहे, त्यांच्यासाठी तू मार्ग काढ, कारण तू मार्ग काढणारा पवित्र परमेश्वर आहेस. प्रभू, आज प्रत्येकाच्या प्रार्थनेचं उत्तर तुझ्या पवित्र भांडारातून दे प्रभू. प्रत्येकाचे मार्ग सोडव.
प्रत्येकाला वचनात तू राख. तुझी शांती प्रत्येकाच्या जीवनात तू दे. पुढच्या आठवडी पुन्हा विश्वासानं तुझ्या पवित्र मंदिरात येण्यासाठी प्रत्येकाचे मार्ग तू सोडव. प्रभू येशू, तू इथं आहेस आणि प्रत्येकाची वाट बघ प्रभू. पुढच्या आठवड्यात पुन्हा ते तुला धन्यवाद देण्यासाठी तुझ्या पवित्र मंदिरात येणार आहे. हे परमेश्वरा, प्रत्येकाचं तू सहाय्य कर. हे बाप्पा, आज तुझी शांती प्रत्येकाला तू दिली आहेस. आम्ही तुझे उपकार मानतो. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तू ऐकली त्या. आमेन.